पौष महिन्यातील रविवारचे सूर्यनारायणाचे व्रत आणि पूजाविधी. तर पौष महिन्यात आपण रविवारचे व्रत करत असतो. या व्रताची पूजा कशी करावी, कोणी करावी यासंबंधीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये सांगितली आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला, माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. पौष महिन्यात सूर्यदेवाची उपासना करतात, याचे विशेष महत्त्व आहे. या पूजेचे शुभ फळ मिळते. पौष महिना हा एकतीस डिसेंबर दोन हजार चोवीस ते एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संपतो. पौष महिन्यात हिवाळा असतो, थंडी असते, त्यामुळे गरम पदार्थ खाल्ले जातात. तसेच पौष महिन्यातील प्रत्येक रविवारी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे. हे करत असताना ओम सूर्याय नमः या मंत्राचा जाप क करू शकता. हे कार्य तसे तर रोज करावे, खूप चांगले असते, परंतु जर रोज नाही जमले तर कमीत कमी पौष महिन्यातील रविवारी आपण सूर्याला अर्घ्य करावा, म्हणजेच पाणी जल अर्पण करावे. पौष महिन्यातील रविवारचे उपवास करतात. या दिवशी दिवसभर उपवास करावा व सायंकाळी तो सोडावा. दिवसभर फलाहार घेऊ शकता. रविवारी सूर्य सूर्याला अर्घ्य अर्पण केल्यानंतर पूजेची मांडणी करावी. पाट किंवा चौरंग घेऊन त्यावर आपल्याला सूर्यनारायणाचा फोटो असेल तर घ्यावा, नसेल तर पाटावर रांगोळीचे सूर्य काढू शकता. सर्वप्रथम आपल्याला दीप प्रज्वलन करून घ्यायचे आहे व प्रथम गणपतीची पूजा करून घ्यायची आहे. तसेच भगवान सूर्याची पूजा करावी. सूर्य भगवान सर्व विश्वाला प्रकाश देतात. त्यांच्या रथाला सप्त घोडे असतात. हे घोडे म्हणजे सप्तरंग, सप्तवार, सप्तछंद, सप्तधान्य असतात अशी मान्यता आहे. या पूजेने समृद्धी, सुख प्राप्त होते. आदिती व कश्यप यांचे पुत्र यांचा जन्मदिवस म्हणजे रथसप्तमी असे मानले जाते. प्रथम आपण पूजा मांडणी करताना गणपतीला अभिषेक करून घ्यायचा आहे आणि त्यांची स्थापना विड्याच्या पानावर करायची आहे. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा व्हायचे आहेत, फुलं व्हायची आहे. हे सर्व करत असताना आपल्याला ओम गणेशाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्यानंतर पाटावर रांगोळीने सूर्यनारायण काढून घ्यावे. त्यावर हळद, कुंकू, अक्षदा व पुष्प व्हावे. फोटो असेल तर तो देखील तुम्ही पूजेमध्ये घेऊ शकता. तसेच रांगोळीने आदित्य रा आणि राणूबाई यांची प्रतिकृती काढून घ्यायची आहे. त्यांनाही हळद, कुंकू, अक्षदा, पुष्प वाहून पूजा करायची आहे. सूर्यकिरणात खूप ताकद असते. सकाळची सोळ कवळी सूर्यकिरणे ही खूप उपयोगी असतात. त्यात व्हिटॅमिन डी असते. ते आपल्याला हाडांसाठी तसेच त्वचेच्या विकारांसाठी खूप फायदेशीर असतात.
पूजा मांडणी झाल्यानंतर धूप दीप दाखवून घ्यायचे आहे. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा. तिळगुळ तिळगुळाचा नैवेद्य दाखवायचा. या रविवारची किंवा संपूर्ण पौष महिन्यात दानधर्म करण्याला खूप महत्त्व आहे आणि ते खूप चांगले मानले जाते. तसेच पूजेमध्ये आपल्याला गाजर, वटाणे, वांगे, शेंगा तसेच करडईचे फूल मिळाले तर तेही पूजेमध्ये ठेवतात. तांदूळ, डाळ थोडेसे पूजेमध्ये ठेवावे. सर्व पूजा झाल्यानंतर सूर्याची बारा नावे घ्यावी, आरती करावी, नमस्कार करावा. अशा पद्धतीने पूजा करावी. सूर्याची बारा नावे अशा प्रकारे घ्यावी. ओम मित्राय नमः, ओम सूर्याय नमः, ओम खगाय नमः, ओम हिरण्यगर्भाय नमः, ओम आदित्याय नमः, ओम अकार्य नमः, ओम रवये नमः, ओम भानवे नमः, ओम पुष्णाय नमः, ओम मरीचये नमः, ओम सवित्रे नमः, ओम भास्कराय नमः. अशा प्रकारे आपल्याला दिवसभर उपवास करायचा आहे. आलं, मीठ, मिरची खायची नाही. पूजा सकाळी लवकर करावी. जर यातील एखाद्या रविवारी आपल्याला जर मासिक धर्म आला किंवा प्रवास घडला तर उपवास करावा, त्या दिवशी पूजा करू नये. जेवढे रविवार आपल्याने होतील तेवढेच रविवार करा. जास्तीचे रविवार करण्याची गरज नसते. म्हणजेच एखादी रविवार जर तुम्हाला पूजा नाही करता आली तर तो रविवार आपण सोडून द्यायचा आहे. त्या दिवशी फक्त उपवास करायचा आहे. तर या दिवशी सायंकाळी आदित्य राणूबाईची कथा ऐकावी व सांगावी असे म्हणतात. जमेल तर ती कथा तुम्ही नक्की ऐका, म्हणा. ही कहाणी खूप मोठी आहे. जर एवढी मोठी कहाणी वाचणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त हे देखील म्हणू शकता. आणि या कहाणीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे. तुम्हाला जर ही कहाणी माहीत नसेल तर तुम्ही हा व्हिडिओ चालू करून ती कहाणी ऐकू शकता आणि व्हिडिओमध्ये पाहून ती कहाणी तुम्ही सांगू देखील शकता. जर ही कहाणी तुम्हाला म्हणणे किंवा ऐकणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त हे म्हणायचं. त्यासाठी पाच अख्ख्या अक्षदा आपल्या उजव्या हातात घेऊन म्हणायचे, जाई जुईचा मळा साता समुद्राचे पाणी, जाई जुईचा मळा साता समुद्राचे पाणी, अशी अशी राणूबाई शहाणी, ऐका सूर्यनारायणा, ही पाच शब्दाची तुमची कहाणी, असे म्हणायचे व ते तांदूळ सूर्यनारायणावर वाहायचे. कहाणी सांगून झाल्यानंतर उपवास सोडायचा. सूर्यास्तानंतर काही खायचे नाही. ही पूजा आपल्याला दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवारी उचलायची असते. पूजेत ठेवलेली फळं आपण स्वतः खाऊ शकतो. ज्या गोष्टी आपण खाऊ शकत नाहीत त्या गाईला द्या. रांगोळी आपल्याला जी तुळशी खाली टाकायची आहे. वस्त्र, धागा जे आपण पूजेमध्ये वापरलेले आहे ते आपण प्रत्येक रविवारी वापरू शकतो. तसेच सुपारी, खारीक, खोबर जे आपण पूजेमध्ये वापरलेलं असेल तेच प्रत्येक रविवारी पूजा करताना आपण वापरू शकतो.
शेवटच्या रविवारी आपल्याला अशाच प्रकारे पूजा करायची आहे आणि जमले तर एखाद्या व्यक्तीस किंवा जोडप्यास आपल्याला दानधर्म करायचा आहे किंवा जेवू घालायचे आहे. अशा प्रकारे सर्व रविवार पूजा करावी. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.